मी तर सरक सरकारला हे म्हणेन की जसे दुसरे व्यवसाय असतात तसं वे वेश्या व्यवसायाला पण एक डिग्निटी मिळायला पाहिजे, त्याला एक प्रोफेशन म्हणून एक्सेप्ट केलं जायला पाहिजे. आणि इनफॅक्ट जर्मनीसारख्या देशांमध्ये तर व्य व्य वेश्या व्यवसाय जे करतात ते एक रिस्पेक्टेबल स्थान आहे आणि ते टॅक्स पण भरतात गव्हर्नमेंटला. ते स्थान आपल्या भारतात पण पुढे जाऊन आपण सर्वांनी एकत्रित आलो तर हे स्थान मिळू शकतं आणि मी ह्या गोष्टीच्या पाठीमागे आहे.
ऐका ना, ऐका साहेब, वेश्या व्यवसायाला प्राधान्य देण्यासाठी सरकारला विनंती करणार आहे.
कोण करताय?
अमृताताई फडणवीस करणार आहेत ना. तुमची अर्धांगिनी.
कोण आहे? तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
मी तर सरक सरकारला हे म्हणेन की जसे दुसरे व्यवसाय असतात तसं वे वेश्या व्यवसायाला पण एक डिग्निटी मिळायला पाहिजे, त्याला एक प्रोफेशन म्हणून एक्सेप्ट केलं जायला पाहिजे. आणि इनफॅक्ट जर्मनीसारख्या देशांमध्ये तर व्य व्य वेश्या व्यवसाय जे करतात ते एक रिस्पेक्टेबल स्थान आहे आणि ते टॅक्स पण भरतात गव्हर्नमेंटला. ते स्थान आपल्या भारतात पण पुढे जाऊन आपण सर्वांनी एकत्रित आलो तर हे स्थान मिळू शकतं आणि मी ह्या गोष्टीच्या पाठीमागे आहे.
ऐका ना, ऐका साहेब, वेश्या व्यवसायाला प्राधान्य देण्यासाठी सरकारला विनंती करणार आहे.
कोण करताय?
अमृताताई फडणवीस करणार आहेत ना. तुमची अर्धांगिनी.
कोण आहे? तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.